प्रचंड विरोध होऊन सुद्धा महाराष्ट्राच्या सरकारनं पहिलीपासून महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय हा सुरू ठेवलेला आहे. त्यावर सरकार ठाम दिसतंय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने याबाबत आक्षेप घेतल्यानंतर आणि आक्षेपाचं परिपत्रक सार्वत्रिक केल्यानंतर भाजपचे प्रवक्ते खवळलेले दिसत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मराठी, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्र याच्याशी काय संबंध असा प्रश्न त्यांना पडलेला आहे आणि वृत्तवाहिन्यांवर आणि प्रसारमाध्यमांवर ते तो प्रश्न मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला विचारताना दिसत आहेत. भाजपच्या ह्या प्रवक्त्यांचा एक तर अभ्यास कमी आहे, ते अज्ञानी आहे किंवा ते दांभिक तरी आहेत. मात्र ही शेवटची शक्यता सर्वात जास्त आहे. भाजपचा तो पिंड राहिलेला आहे. ही लोक दांभिक आहेत आणि दांभिकतेतून सत्य नाकारण्याची जी त्यांचे कौशल्य आहे ते या परिस्थितीमध्ये ते या प्रश्नालाही लागू करतायत. महाराष्ट्राला, विशेषतः महाराष्ट्राच्या मागच्या पिढीला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ काय होती हे अगदी मनापासून माहीत आहे. भाषिक राज्य असली पाहिजेत. भाषिक राज्य असतील तर भाषेचा व्यवहार करणं जनतेला सोपं जाईल. भाषा ही माणसा माणसाला जोडते, प्रदेशाला जोडते आणि एक प्रकारची एक संगता आणत असते. भाषा ही केवळ बोलीचालीची किंवा विचार आदानप्रदानाचं माध्यम नसून त्याच्यातून एक संस्कृती आकाराला येत असते. त्यामुळे त्या संस्कृतीच्या आधारे, भाषेच्या आधारे राज्य बनली पाहिजे आणि राज्यांची निर्मिती ही भाषा आधारित झाली पाहिजे. ही डाव्यांची, कम्युनिस्ट आणि समाजवादी सर्व लोकांची आणि बहुतांशी विचारवंतांची अशाच प्रकारची धारणा होती. तत्कालीन काँग्रेस नेतृत्वाला ही गोष्ट काही फारशी पचली पडत नव्हती आणि त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे या मागणीला टाळण्याचा प्रयत्न तत्कालीन केंद्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाने केलेला आपल्याला दिसतो. महाराष्ट्रात सुद्धा मुंबई महाराष्ट्रात असावी की नसावी आणि आणखीन ती गुजरातला जोडावी की आणखीन कुठे जोडावी आणि भाषा आधारित प्रांतरचना असावी की नसावी याच्याबद्दल मोठा संघर्ष झालेला आपल्याला दिसतो. या संघर्षाचं नेतृत्व जर कोणी केलं असेल तर ते रस्त्यावर उतरून तमाम महाराष्ट्रीय जनतेला बरोबर घेत डाव्यांनी, कम्युनिस्टांनी, मार्क्सवाद्यांनी, समाजवाद्यांनी आणि याच विचाराचे असलेले भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे असे अनेक साहित्यिक, अनेक कलावंत, अनेक विचारवंत, लेखक, कवी अशा प्रचंड समुदायानं मराठ्या मराठी भाषा आणि मराठी भाषा बोलणारे लोक हे एकत्र राहावेत यासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा केलेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतो. किती आरपार झाला लढा?
कम्युनिस्टांच्या नेतृत्वाखालच्या अनेक कामगार संघटना ह्या मुंबईमध्ये या लढ्याच्या मागे अत्यंत ठामपणानं उभ्या राहिल्या. अमर शेख, दना गवाणकर आणि अण्णाभाऊ साठे यांचं जे प्रचंड चांगलं कलापथक होतं त्यांनी ह्या सबंध संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये महाराष्ट्र अक्षरशः पिंजून काढला, गरजून काढलेला आपल्याला दिसतो. आपल्या सगळ्यांना अत्यंत प्रिय असलेली माझी मैना गावावर राहिली ही लावणी जर आपण ऐकली तर गावावर राहिलेल्या मैनीची आठवण काढणारा आणि मुंबईत पोटा पाण्यासाठी गेलेला जो मराठी माणूस आहे त्याची तिरपीट, घरापासून त्याचं दुरावणं आणि पोटा पाण्यासाठी मुंबईला गेला असताना त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीबरोबर त्याचं जोडलं जाणं हे जैविक चित्रण आपल्याला त्या लावणीमध्ये केलेलं दिसतं. अनेक अशा प्रकारच्या लावण्या असतील, अनेक प्रकारचे पोवाडे असतील, लोकगीतं असतील, यातून हा सगळा संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा आकाराला आकाराला आलेला आपल्याला दिसतो. अनेक लेखक, पु ल देशपांडे पासून तर अनेक बाकीचे नेते, अनेक दिग्गज कम्युनिस्ट नेते, समाजवादी नेते हे सगळेजण या चळवळीत होते. एकशे पाच जे हुतात्मे झाले ते कशातून आलेले होते याचा जरा आढावा भाजपच्या प्रवक्त्यांनी घेतला पाहिजे. कामगार चळवळीतून ताऊन सुलाखून निघालेले जे सगळे लोक नेतृत्व करत होते त्या गोळीबारामध्ये ह्या पाच जणांचा अंत झालेला आपल्याला दिसतो. प्रचंड मोठा संघर्ष करून प्रांत रचना ही भाषा आधारित झाली पाहिजे आणि मराठी प्रांत, मराठी बोलणाऱ्यांचा प्रांत म्हणून महाराष्ट्र आकाराला आलेला पाहिजे. याच्यासाठी प्रचंड त्याग जर कोणी केला असेल, संघर्ष जर कोणी केला असेल तर तो कम्युनिस्टांनी, मार्क्सवाद्यांनी, समाजवाद्यांनी आणि पुरोगाम्यांनी केलेला आहे. प्रतिगाम्यांचं, आर एस एस वाल्यांचं, भाजपवाल्यांचं याच्यामध्ये काळीचं सुद्धा योगदान नाही. त्यामुळे त्यांनी मार्क्सवाद्यांना, कम्युनिस्टांना, समाजवाद्यांना, पुरोगाम्यांना त्यांचा मराठी मातीशी, मराठी संस्कृतीशी, मराठी भाषेशी काय संबंध आहे हा प्रश्न विचारणं हे एकतर बालिशपणाचं आहे, अज्ञानाचं आहे किंवा दांभिकपणाचं आहे. हे दांभिकपणाचं ज्यादा आहे हे मला निक्षून माझ्या भाजपच्या प्रवक्त्यांना सांगायचंय. जनतेला मला आव्हान करायचंय की हिंदीला आपला विरोध नाही. हिंदी बोलली पाहिजे, इंग्लिश बोलली पाहिजे, तमिळ बोलली पाहिजे, पंजाबी बोलली पाहिजे, सगळ्या जगातल्या भाषा आपल्या पोरांनी, आपण सगळ्यांनी शिकल्या पाहिजे. त्यामुळे कोणत्याही भाषेचा द्वेष करण्याचा मुद्दा नाही. मुद्दे केवळ दोनच आहेत. नंबर एक, लहान मुलांना इतक्या कमी वयामध्ये दोन दोन तीन तीन चार चार भाषांची सक्ती केली जावी का हा प्रश्न आहे. बालवैज्ञानिक शास्त्र सांगतं की मातृभाषेतून शिक्षण हे लहान आकाराला येणाऱ्या मुलांसाठी अत्यंत पोषक असतं, ते सहज असतं आणि त्यामुळे मराठी सक्तीची व्हावी आणि मराठी मधून प्राथमिक शिक्षण दिलं जावं याबद्दल एक सार्वत्रिक अशा प्रकारची समज ही एकमताच्या दृष्टीनं तयार झालेली आपल्याला दिसते आहे. आमचं स्वतःचं मत ते आहे की महाराष्ट्रात जर यायचं असेल तर सर्वांना मराठी आली पाहिजे आणि मराठी सक्तीची असली पाहिजे. इतर भाषा पाचवी नंतर शिकवता येतील, काही भाषा ऐच्छिकपणाने कोणी लवकर शिकू इच्छा असेल तर ऐच्छिकपणाने त्यांनी शिकावी, त्याच्यावर काही कोणाचं बंधन असायचं काही कारण नाही. सक्तीला आमचा विरोध आहे. ते म्हणाले सक्ती केल्याशिवाय जरा सर्वव्यापी असं काही निर्णय होत नाही. त्यांना हिंदी कोणत्याही परिस्थितीत एक देश एक भाषा याच्याकडे न्यायचा आहे. त्यांना संस्कृती सुद्धा एक देश एक संस्कृती, एक देश एक धर्म, एक अणु काय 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 त्यांना एक करायचंय. एक देश एक निवडणूक त्याचाच भाग आहे. हा जो एकारलेपणा भाजपला आणायचा आहे त्याच्यामध्ये त्यांच्या मनातली जी मनुवादी सत्ता मुठभर लोकांची सर्वांवर लादलेली अशी आणण्याचा जो त्यांचा प्रोजेक्ट आहे, जो त्यांचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाचा भाग म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग करायला घेतलेला आहे. माझा त्यांना सवाल आहे की हा प्रयोग इतकाच चांगला आहे तर ज्या भागातून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात, गृहमंत्री अमित शाह येतात, त्या गुजरातमध्ये तुम्ही हा प्रयोग का केला नाही? इतके वर्ष भाजपची सत्ता त्या ठिकाणी आहे. स्वतःचं बिलकुल काही बिघडून द्यायचं नाही. आणि इतरांची लेकरं काही गिनीपिग आहेत काय? महाराष्ट्राची लेकरं ही काय प्रयोग करण्यासाठी गिनीपिग सारखी आम्ही शाळेत पाठवलेली आहे काय? हा महाराष्ट्र महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. याच्याबरोबर अशा प्रकारची प्रयोगशाळा महाराष्ट्राची होऊ दिली जाणार नाही हे आम्हाला निक्षून तुम्हाला सांगायचं आहे. आमचा कोणत्याही भाषेबद्दल द्वेष नाही, पण मराठीबद्दल आम्हाला प्रेम आहे, मराठी संस्कृतीबद्दल आम्हाला प्रेम आहे. या महाराष्ट्राच्या मातीवर, महाराष्ट्राच्या इतिहासावर, महाराष्ट्राच्या जनतेवर आमचं प्रेम आहे. प्रेम करायला तुमचा विरोध आहे हे मला कळतंय, परंतु आम्ही हे प्रेम करत राहणार आहोत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा या मातीतला पक्ष आहे. ही मराठी जनता, ही मराठी संस्कृती आणि संयुक्त महाराष्ट्राचा प्रचंड वारसा आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाबरोबर, कम्युनिस्ट इतर वेगवेगळ्या पक्षांबरोबर, समाजवादी विचारांबरोबर, पुरोगामी विचारवंतांबरोबर हा एकजीव झालेला अशा प्रकारचा हा महाराष्ट्र आहे. आम्हाला महाराष्ट्रापासून तोडण्याचं स्वप्न सुद्धा आमच्या या भाजपच्या मित्रांनी पाहू नये. त्यांनी जरा आत डोकावून पाहावं. इतर ठिकाणी हिंदी प्रदेश जर सोडले तर कुठेही हिंदी सक्तीची नाही, त्यामुळे सक्ती मागे घ्यावी आणि मराठीला प्रोत्साहन द्यावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान मी सर्वांना करतो. ह्या लढ्यात सामील व्हा, साथ द्या, एकोप्यानं पुढे जाऊया. मराठी, मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि महाराष्ट्र अधिक समृद्ध करूया. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.